मोहाडी येथील गावच्या स्मशानभूमीत मध्यरात्री कुणीतरी अज्ञात लोकांनी अघोरी पूजा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावातील काहींच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. स्मशानात बोकड, कोंबडे आणि दारूच्या बाटल्यासह हळद कुंकूंची रांगोळी मांडून केलेल्या पूजेमुळे गावात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले. मोहाडीच्या स्मशानभूमीत कुणीतरी अज्ञात लोकांनी ही अघोरी पूजा केली आहे. स्मशानभूमीत वेगवेगळ्या ठिकाणी लिंबू ठेवले असून त्या लिंबात सुया टोचल्या आहेत. शिवाय लिंबाच्या भोवती रांगोळीचे तांदळाचे गोल रिंगण करण्यात आले होते. संपूर्ण स्मशानभूमीत ठेवलेल्या लिंबाभोवती हळदी कुंकूचे रिंगण करण्यात आल्याचे दिसून आले असून या ठिकाणी काही पुरुष व महिलांचे फोटो व तलवारीच्या एका वारात धडावेगळे केलेले बोकड व कोंबडे दिसून आले. दरम्यान हा काळ्या जादूचा किंवा भानामतीचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तर काहींच्या मते हा ही वैयक्तिक दुश्मनी काढण्यासाठी बळी देण्याची प्रक्रिया असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र ही अघोरी पूजा केली कुणी याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र मोहाडी येथील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.